नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे सर्वांचे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आठवडी बाजारामध्ये बिडकीनमध्ये आणि आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अगदी नवीन वर्षाला देखील सुरुवात होत आहे. आज आपण जाणून घेऊयात एकंदरीत कापसाची आवक काय आहे, एकंदरीत तुरीची आवक काय आहे आणि एकंदरीत कापसाला काय बाजारभाव मिळतो. आपल्यासोबत व्यापारी पण आहेत आणि शेतकरी पण आहेत. तर तुमचं नाव सांगा एकदा सेठ मला.
हबीब पठाण.
हबीब पठाण. बरं, काय एकंदरीत कापसाची आवक कशी आहे आज?
कापसाची आवक कमी झाली आता.
हां,
बाजार घेऊन राहिला अडुसष्ट एकोणसत्तर सात हजारला घेऊन राहिला क्वालिटी पाहून.
आलू सर क्वालिटी सात हजारापर्यंत घेतोय आपण. बरं, येणाऱ्या काळामध्ये काय आहे, कापसाचे भाव वाढतील का?
असा अंदाज तर वाटू राहिला वाढायचं
आता तुम्ही किती वर्षापासून कापूस खरेदी करता?
पंचवीस वर्षापासून.
बरं, काय आता आपण बऱ्याचशा व्यापाऱ्याकडून पण जाणून घेतलं की जानेवारीमध्ये अं, संक्रांतीच्या नंतर कापसाचे भाव वाढतील का? वाढतील का तुमच्या अनुभवानुसार?
असा अंदाज आहे, कारण की गव्हर्नमेंटनं आयातला टॅक्स लावला त्या हिशोबाने वाढू शकतो.
आहे ना अंदाज? अंदाज वाढू शकतो. बरं, आणि तुरीला काय एकंदरीत भाव? तुरीची आवक कशी आहे?
तुरीचं हे आमचे इकडे घेते भाऊ, ते तुरीचे घेऊन राहिले अडुसष्ट सदुसष्ट, माल पाहून पासष्ट, हा सहा हजार, हा पाच सातशे पर्यंत एक नंबर क्वालिटी.
सहा हजार आठशे पर्यंत, सहा हजार पाचशे पर्यंत घेऊ लागले, सहा हजार सातशे पर्यंत घेतात. बरं बाबा, तुमचं नाव काय आहे? मग तुमचं नाव सांगा बाबा.
माझं नाव आसाराम.
हा, बरं, काय आणलं होतं आज बाजारामध्ये?
आसाराम. मी हुलगा आणलो होतो.
हुलगा आणलं होतं. काय भाव भेटला हुलग्याला?
हुलगा सहा हजार.
सहा हजार रुपये. आपण बघतोय मित्रांनो की हुलग्याचं प्रमाण तर शेतकरी कमी करतात, पण बाबांनी हुलगं लावलेलं आहे शेतामध्ये आणि त्यांनी आणलं, त्यांना किती सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव भेटलेला आहे. तुमचं काय नाव?
अमोल अशोक खंडागळे.
काय आज काय आणलं तुम्ही? शेतकरी का?
हा, कापूस आणला साडेसहा हजार.
काय आणलं होतं आज शे- बाजारात? का काय भाव गेला? बरं, चालेल. आणि तूर, तुरीला काय भाव आहे? तूर आणली ती का?
तूर नव्हती आणली.
बरं, ठीक आहे. तर
तुरीचा काय भाव आहे? हे सहा साडेसहा हजार रुपये लोक घेऊन राहिले, सात हजार रुपये लोक तूर चालू आहे.
सात हजारापर्यंत चालू आहे. तर हे होते मित्र आजचे तूर आणि एकंदरीत बाजारचे भाव.
हा,
धन्यवाद.
अकरा किलो काका. हा, छोटं छोटं किलो अकरा किलो.